आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण हा विषय घेऊन येत आहे मी. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे चांदण भुलत्या. याचे लेखक आहे संतोष आंजळकर आणि याचे प्रकाशन आहे समग्र शिक्षा. याची पृष्ठसंख्या आहे याची पृष्ठसंख्या आहे अठ्ठावीस. आणि मित्र, हा पुस्तक शासनाकडून आल्यामुळे ह्याला किंमत नाही. आणि मित्र, याचं मुखपृष्ठ बघा किती सुंदर दिसत आहे. यावर काही मुली दिसत आहे, त्यांचं चित्र बघा किती सुंदर आहे आणि याला रंगभरावट सुद्धा खूप छान केली आहे. याच्या मलपृष्ठावर थोडीशी माहिती दिलेली आहे आणि लेखकाचा परिचय सुद्धा दिलेला आहे. यामध्ये एकूण यामध्ये एकूण सहा कथा आहेत. पहिली कथा आहे खिडकीतून बाहेर बघणारी मुलगी, दुसरी कथा आहे निरोप, तिसरी कथा आहे चा चांदणीची लेक आणि चौथी कथा आहे दप्तर, पाचवी कथा आहे नदीच्या लेकीची मुलगी आणि सहावी कथा आहे फुलझडी. मित्र, या सहाही कथा खूप छान आहेत, एकदम मना मनाला भिडण्यासारखी. यामध्ये पहिली कथा आहे जिचा जिचा बाप शाळेच्या बाहेर काम करत असतो आणि तिला लाज वाटते की माझा बाप शाळेच्या बाहेर काम करत आहे, माझे मित्र मला काय म्हणतील. पण त्या पण जेव्हा लास्टला त्या त्याच्या वडिलाचा सत्कार होतो तेव्हा ती मुलगी त्याच्या वडिलाच्या गळ्याला भिडून खूप रडत असते. यामधून आपल्याला बोध भेटतो की आपण आपल्या कोणतंही काम असो तर आपण त्यांना श्रेष्ठ कनिष्ठ अशी काही समजले नाही पाहिजे आणि जो काम ज्या मार्गी आहे त्याला योग्य त्याला योग्यच म्हणलं पाहिजे. दुसरी कथा आहे निरोप. यामध्ये एक मुलगी असते आणि तिचे आई वडील तिचे आई वडील त्यांच्या घरी इतकी मान माणसं राहत असतात. एके दिवशी त्या त्याच्या वडिलाचे आणि त्याच्या शेजारच्यांचे भांडण होतात. ही मुलगी एकदम म्हणजे आत्म तिला तिच्यामध्ये आत्मविश्वास नव्हता. ती म्हणजे कशी तरीच राहायची, एकदम चुपचाप. आपल्या मैत्री तिच्या मैत्रिणीसुद्धा तिच्याशी चांगल्या राहायच्या नाही. आणि जेव्हा त्यांच्या त्यांच्या शेजारच्यांचं आणि त्यांच्या वडिलांचं भांडण होतं तेव्हा ते गाव सोडून जात असतात. तेव्हा त्या मुलीच्या मैत्रिणी तिच्या तिच्यासाठी खूप रडत असतात. आणि आणि चांदणीची लेक यामध्ये तिची एक मुलगी असते आणि तिची आई नसते आणि तिची आई आकाशामध्ये एक चांदणी बनून गेलेली असते. आणि तिची आई जेव्हा जिवंत होते आणि या मुलीला चांदण्याची खूप वेड होते तेव्हा ती म्हणायची, तिची आई चांदण भुलवी म्हणायची. आणि जेव्हा तिच्या आजी तिची आजी वारते तेव्हा तिचे वडील आणि ही मुलगी ते गाव सोडून दूर गेले दूर जातात. यामधून आपल्याला आईचं प्रेम काय असतं, आपल्याविषयी आईची भावना काय असते हे यामधून शिकायला भेटतं. आणि आणि दप्तर यामध्ये एक मुलगी असते, तिच्या आईने एक आंब्याचं झाड लावलेलं असतं आणि ते आंब्याचं झाड ती मुलगी शाळेत लावते. त्या तिची आजी तिला म्हणत असते की हे आंब्याचं झाड तुझ्या आईने लावलं आहे. तर त्या आंब्याच्या झाडा तिला आई ना तिची आई वारली असते तर तिच्या त्या आंब्याच्या झाडाखाली ती बसते, त्या सावलीत खेळत असते आणि जेव्हा कधी पण पाहिल तर ती तिथंच दिसत तिथंच दिसते. आणि यामधून यामधून आपल्याला शिकायला भेटतो की आपल्याला जर आई नसते तर आपण जीवन क आपलं जीवन कसं असतं हे यामधून आपल्याला शिकायला भेटतं. आणि मित्र, आपल्याला ज आपल्याला समजून घेणारी आणि माया लावणारी जी असते तर ती एकच व्यक्ती असते, ती म्हणजे आपली आई असते आई असते. आपण तिचा आदर केला पाहिजे. आणि चौथी कथा आहे नदीच्या लेकीची मुलगी. या यामध्ये एक मुलगी असते आणि तिचे वडील दोन वर्ष ती दोन वर्षाची असताना वारले असतात नदीत विहिरीत पडून. आणि त्यानंतर तिची आई तिचा सांभाळ करत असते. तर त्या मुलीला ती प्रोत्साहन देते की तू शिक पुढे. त्यानंतर ती मुलगी शिकते आणि एके दिवशी तिची आई नदीच्या बाजूला कामाला जात असते तेव्हा पाऊस खूप जोराने पडतो आणि ती नदीमध्ये अडकून पडते आणि तिचा तिचे तिथेच मृत्यू होतो. आणि नदी माय तिच्या आईला तिच्या आईला आपल्यासोबत घेऊन जाते. तसंच त्या म्हणजे ती ज ती जी नदी आहे तिच्या आई तिच्या आईची आई असते आणि त्या म्हणूनच या, या कथेला नाव दिलं आहे नदीच्या लेकीची मुलगी. त्यानंतर फुलवडी. यामध्ये एक फुलावर प्रेम करणारी मुलगी असते आणि हिची पण आई मेलेली अस वारलेली असते आणि या यामध्ये तिच्या आईला फुलाचा खूप वेड असतो. या मुलीला सुद्धा फुलाचा खूप वेड असतो. आणि जेव्हा ही शाळेत जायची तेव्हा तिच्या वेणीमध्ये तिची आई फुल माळायची आणि तिच्या आई गेल्यानंतर सगळं सगळं काही ह्याचं परिसर, जे काही फुलं होती यांच्या बागेमध्ये ते सगळं काही वाळून गेलेलं असतं. एके दिवशी याला स्वप्न पडतो, त्यामध्ये चांदणीच्या रूपात तिची आई तिला भेटते आणि तिला तिच्या कानात तिला काहीतरी सांगते. त्या दिवसापासून ती आनंदाने राहत असते. तिच्या आजीला आश्चर्यच होतो की तिच्या तिची आई गेल्यानंतर ती पहिल्यांदाच इतकी आनंदी असते. मित्र, यामध्ये आपल्याला आईची माया काय असते हे शिकायला भेटते आणि बाप काय असतो, कोणतं काम कोणत्या जागी श्रेष्ठ आहे हे सर्व काही आपल्याला या पुस्तकामधून शिकायला भेटतं. आणि मी संतोष सरांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी हे लेखलं आणि समग्र शिक्षा समग्र शिक्षा प्रकाशनाचे सुद्धा आभार मानते की त्यांनी या कविता या पुस्तकामध्ये छापल्या, या कथा या पुस्तकामध्ये छापल्या. मला फार आनंद झाला आणि या कथा वाचून आपल्याला जग जग काय आहे, जगाकडे बघण्याची नवी दृष्टी मिळते आणि आपल्या जीवनामध्ये जर असे संकट आले तर आपण नवी नवं बळ घेऊन, नवं नवा आत्मविश्वास घेऊन त्याला सामोरे गेलं पाहिजे हे आपल्याला या पुस्तकामधून शिकायला भेटतं. आणि यामधले चित्रसुद्धा खूप छान आहेत. तुम्ही सुद्धा हा पुस्तक नक्कीच वाचा. आणि यामधले मला हा चित्र खूप आवडला. बघा किती सुंदर दिसत आहे हा चित्र. या या मुलीच्या वेणीमध्ये किती सुंदर फूल दिसत आहे. आपण असे आपल्याला जर चित्र आवडलं तर आपल्याला ते पुस्तक सुद्धा वाचावंसं वाटतं. तसंच मला सुद्धा वाटलं आणि तुम्ही सुद्धा हा पुस्तक नक्कीच वाचा. धन्यवाद.